Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील दशक 11वा, समास 5वा, राजकारण निरूपण या समासाचं वाचन करणार आहोत. समर्थ रामदास स्वामी या समासात राजकारणाचा खरा अर्थ स्पष्ट करतात. येथे राजकारण म्हणजे फक्त सत्ता किंवा डावपेच नव्हे, तर धर्म, न्याय, विवेक आणि लोककल्याण यावर आधारित राज्यकारभार होय. या समासात समर्थ सांगतात की राजाने किंवा सत्ताधाऱ्याने स्वार्थ, अहंकार, लोभ आणि क्रूरता टाळावी. प्रजेचे संरक्षण करणे, अन्याय दूर करणे आणि धर्मरक्षण करणे हे राजाचे मुख्य कर्तव्य आहे. राज्यकर्ता स्वतः संयमी, चारित्र्यवान व विवेकी असेल तरच राज्य सुखी व स्थिर राहते. समर्थ स्पष्ट करतात की राजकारणात सल्लागारांची निवड योग्य असावी. दुर्जन, लोभी किंवा कपटी लोक जवळ असतील तर राज्याचा नाश होतो. सज्जन, नीतिमान आणि बुद्धिमान व्यक्तींचा सहवास राज्य उन्नतीकडे नेतो. या निरूपणाचा मुख्य संदेश असा की राजकारण हे धर्माशी जोडलेले असावे. जेथे न्याय, विवेक आणि प्रजेचे हित आहे तेथेच खरे राज्यधर्म पाळला जातो. अशा राजकारणामुळे समाजात शांती, सुव्यवस्था आणि समृद्धी नांदते. धर्मयुक्त राजकारण हेच राष्ट्राच्या उन्नतीचे कारण आहे. हा या समासाचा सारांश आहे. या समासाचं वाचन आपण करूया. श्रीराम. कर्म केलेची करावे, ध्यान धरिलेची धरावे, विवरलेची विवरावे, पुन्हा निरूपण श्रीराम. तैसे आम्हास घडले, बोलिलेची बोलणे पडिले, काजे बिघडलेची घडले, पाहिजे समाधान श्रीराम. अनन्य राहे समुदाव, इतर जनास उपजे भाव, ऐसा आहे अभिप्राव उपायाचा श्रीराम. मुख्य हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते सावधपण, सर्व विषयी श्रीराम. चौथा अत्यंत साक्षेप, फेडावे नाना आक्षेप, अन्याय थोर अथवा अल्प, क्षमा करीत जावे श्रीराम. जाणावे पराचे अंतर, उदासीनता निरंतर, नीती न्यायासी अंतर पडोच नेदावे श्रीराम. संकेते लोक वेधावा, एकूण एक बोधावा, प्रपंच ही सावरावा यथानुशक्त्या श्रीराम. प्रपंच समय ओळखावा, धीर बहुत असावा, संबंध पडो नेदावा अतिपरितयाचा श्रीराम. उपाधीसी विस्तारावे, उपाधीत न सापडावे, नीचत्व पहिलेच घ्यावे आणि मूर्खपण श्रीराम. दोष देखोन झाकावे, अवगुण अखंड न बोलावे, दुर्जन सापडोन सोडावे, परोपकार करुणी श्रीराम. तर हे भरोच नये, सुचावे नाना उपाय, नव्हे तेची करावे कार्य दीर्घ प्रयत्ने श्रीराम. फडना सोची नेदावा, पडिला प्रसंग सावरावा, अतिवाद न करावा कोणी एकाशी श्रीराम. दुसऱ्याचे अभीष्ट जाणावे, बहुतांचे बहुत सोसावे, न सोसे तरी जावे दिगंतरा प्रती श्रीराम. दुःख दुसऱ्याचे जाणावे, ऐकोन तरी वाटून घ्यावे, बरे वाईट सोसावे समुदायाचे श्रीराम. अपार असावे पाठांतर, सन्निधची असावा विचार, सदा सर्वदा तत्पर परोपकाराशी श्रीराम. शांती करून करवावी, तर हे सांडून सांडवावी, क्रिया करून करवावी बहुतांकरवी श्रीराम. करणे असेल अपाये, तरी बोलोन दाखवू नये, परस्परेची प्रत्यये प्रचिती सानावा श्रीराम. जो बहुतांचे सोसीना, त्यास बहुत लोक मिळेना, बहुत सोसिता उरेना महत्व आपुले श्रीराम. राजकारण बहुत करावे, परंतु कळोच नेदावे, परपिडेवरी नसावे अंतःकरण श्रीराम. लोक पारखून सांडावे, राजकारणे अभिमान झाडावे, पुन्हा मेळवून घ्यावे दुरील दोरे श्रीराम. हिरवतासी दुरी धरावे, कचरतासी न बोलावे, संबंध पडता सोडून जावे एकीकडे श्रीराम. ऐसे असो राजकारण, सांगता ते असाधारण, सुचित असता अंतःकरण, राजकारण जाणे श्रीराम. वृक्षी रूढासी उचलावे, युद्ध करत्यास ढकलून द्यावे, कारबाराचे सांगावे अंगत कैसे श्रीराम. पाहता तरी सापडेना, कीर्ती करू तरी राहेना, आले वैभवाभिलाषिना काही केल्या श्रीराम.
एकाची पाठी राखणे, एकास देखो न सकणे, ऐसी नव्हेत की लक्षणे चातुर्याची श्रीराम. न्याय बोलताची मानेना, हित तेची न ये मना, येथे काहीच चालेना त्यागे विन श्रीराम. श्रोती कळोन आक्षेपिले, म्हणून बोलिलेची बोलिले, न्यून पूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे राजकारण निरूपण नाम समास पाचवा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.